नमस्कार मंडळी, muramba या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, रमा ही मालविकाला म्हणते, मी माझ्या हातामधली अंगठी काढायचा खूप प्रयत्न केला पण निघतच नाहीये. तेव्हा रमा ही मालविकाला दुसरी अंगठी घेऊन येते, तिला ती देते. तेव्हा रमाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेले असते. मालविकाला रमा म्हणते, मला नाही माहिती तू मा मुलगी म्हणून कशी आहेस, पण तू एक आई म्हणून खूप बेस्ट असायला पाहिजे. त्यावेळेस मालविकासुद्धा रडू आवरू शकत नाही. रमा म्हणते, माझ्या आरोहीला स्वतःची मुलगी म्हणून सांभाळ, तिला आईची कमी कधीही वाटू देऊस नकोस. तेव्हा तिथे इरावती येऊन रमाला म्हणते, तू ही अंगठी चांगल्या मनाने दिली असशील तर तू सर्व एंगेजमेंटची जबाबदारी घे, तेव्हाच मला वाटेल की तुझ्या मनामध्ये कोणतंही खोट नाही. तेव्हा रमा ही अगदी जड मनाने हे सर्व स्वीकारते. तर समोर येणाऱ्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.